एक भावनांनी, वेदनेने आणि खऱ्या आयुष्याच्या गुंतागुंतीने भरलेली, जिथे एक विवाहित स्त्री स्वतःचं मूल मागे सोडून आपल्या प्रियकरासोबत घरातून निघून जाते. ही कथा एका आईच्या मोह, गुन्हा आणि त्याच्या परिणामांची कहाणी आहे. तिचं जाणं. संध्या, नावातच सौम्यता होती. दिसायला देखणी, बोलायला मधाळ आणि मनाने नाजूक. ती एका मध्यमवर्गीय घरातली सून होती. तिचं लग्न झालं होतं विशालसोबत, एक स्थिर, जबाबदार, पण थोडासा कोरडा स्वभाव असलेला पुरुष. दोघांचं सहजीवन सुरुवातीला सुरळीत चाललं. लवकरच त्यांना एक गोंडस मुलगाही झाला, नाम ईशान. संध्या ईशानवर जीवापाड प्रेम करत होती. त्याच्या पहिल्या हसण्यापासून पहिल्या पावलांपर्यंत ती एक आई म्हणून झपाटली गेली होती. मात्र तिचं वैवाहिक आयुष्य जसजसं पुढे चालू राहिलं, तसं विशालचं तिच्याकडे दुर्लक्ष वाढत गेलं. तो कामात व्यस्त, मित्रांमध्ये गुंतलेला आणि तिच्या भावना कधीच न समजून घेणारा बनला. संध्या घरात फिजिकली प्रेझेंट होती, पण इमोशनली तुटलेली. तिच्या आयुष्यात तो भेटला कुणाल. कुणाल, तिच्या कॉलेजमधला जुना मित्र. तो फेसबुकवर अचानकच तिला सापडला. गप्पा सुरू झाल्या, जुन्या आठवणी, आणि मग हळूहळू तो तिचं सगळं ऐकणारा झाला. ती जे विशालला कधीच सांगू शकली नाही, ते सगळं कुणालला सांगत होती, तिचं एकटेपण, तिचं हरवलेलं अस्तित्व आणि तिच्या मनातली ती खोल अस्वस्थता. कुणाल तिच्या भावना समजून घ्यायचा. तो तिचं म्हणणं शांतपणे ऐकायचा, ती रडली तर तिचे डोळे पुसायचा आणि तिला तिचं महत्त्व आठववायचा. संध्याच्या मनात एक नवा वादळ उठायला लागलं. हे जे कुणालकडून मिळतं ने, ते विशालकडून का मिळालं नाही? मी बायको, आई आहे, पण मी, मी आहे का? एका रविवारी सकाळी संध्या उठली, ईशान अजून झोपेत होता. विशाल फोनवर होता. संध्याने किचनमध्ये जाऊन चहा केला आणि मग शांतपणे आपल्या खोलीत जाऊन एक चिठ्ठी लिहिली. माफ कर, पण मी हरवले आहे. एक स्त्री म्हणून, एक माणूस म्हणून. मी आता माझं आयुष्य जगायला निघतेय, स्वतःसाठी. ईशान माझा जीव आहे, पण आता माझं अस्तित्व संपत चाललंय. मी त्याच्यावर अन्याय करतेय हे मला माहीत आहे, पण जर मी आज नाही गेली, तर आयुष्यभर स्वतःशी प्रामाणिक राहू शकणार नाही. तुम्ही त्याची योग्य काळजी घ्याल, याची खात्री आहे. संध्या. ती निघाली. आपल्या पर्समध्ये काही कपडे, आधार कार्ड आणि एक जुनं लॉकेट घेतलं, तिच्या आईचं. कुणाल एका टॅक्सीमध्ये तिला वेट करत होता. संध्या मागे वळून बघितलं, ईशान अजून झोपलेला होता, लहानसा, निष्पाप आणि आईच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणारा. ती निघाली. पुढचं वास्तव. संध्या आणि कुणाल मुंबईला गेले. सुरुवातीचे काही दिवस फारच स्वप्नवत होते, स्वच्छंदी फिरणं, नवीन जागा, एकमेकांचं भरभरून प्रेम. पण हळूहळू वास्तव चावू लागलं. कुणालच्या स्वभावात बदल होऊ लागले. तो कमावता नव्हता, फारसा स्थिर नव्हता. त्याला जबाबदाऱ्या झेपेनाशा होऊ लागल्या. संध्याकडून खालच्या दर्जाचं वागणं सुरू झालं. तू मुलाला सोडून आलीस, मला काय गॅरंटी तू मला सोडणार नाहीस?
संध्या आतून तुटू लागली. आईपणाचा भार तिला रात्री शांत झोपू देत नव्हता. ती रडत रडत स्वतःला ओरडायची, मी आई आहे, पण मी मुलासोबत नाही. एक दिवस तिने फेसबुकवर विशाल आणि ईशानचे फोटो पाहिले. ईशान वाढदिवसाच्या दिवशी केक कापत होता, विशाल त्याच्यासोबत हसत होता. पण त्या हसण्यामध्ये एक दुःख होतं, आईच्या अनुपस्थितीचं. संध्या स्वतःवर तिरस्कार करू लागली. तिचं प्रेम, जे तिला स्वप्न वाटलं होतं, आता एक गुन्हा वाटू लागलं. ती कुणालपासून दूर होऊ लागली. शेवटी ती एक दिवस निघून गेली कुणालच्याही आयुष्यातून. एका तुटलेल्या नात्याचं पुनरागमन. ती पुन्हा विशालच्या घरी गेली. दारात उभी राहिली, केस विस्कटलेले, डोळे लाल आणि मन शून्य. दरवाजा विशालने उघडला. त्याचा चेहरा पाहून ती थरथर कापू लागली. माझ्या मरणाआधी एकदा, एकदा तरी मला माझा मुलगा पाहू दे. विशाल काही क्षण काहीच बोलला नाही. मग म्हणाला, ईशान आईवर रागावलेला नाही, पण आई त्याच्यासोबत खेळायला नाही, हे त्याला खूप खूप त्रास देतं. ती आत गेली. ईशान खेळत होता. तो तिला पाहून काही क्षण गोंधळला, पण लगेच धावत तिच्या कुशीत आला. आई, तू कुठे गेली होतीस? मी खूप रडलो, पण बाबांनी मला रोज तुझा फोटो दाखवला, म्हणाले, आई परत येईल. संध्याचे डोळे भरून आले. अंतिम विचार. संध्या पुन्हा त्या घरात राहिली, पण आई म्हणून, पत्नी म्हणून नाही, एक अपराधिनी म्हणून. ती आता एक अनाथाश्रमात काम करते, अशाच मुलांसाठी, जे आईच्या मोहातून वंचित झाले. ती मुलींना नेहमी सांगते, प्रेमात जायला काही हरकत नाही, पण त्यासाठी मूल, नातं, जबाबदारी, सगळं टाकून देणं म्हणजे प्रेम नाही, ती एक दुःखद फसवणूक असते, स्वतःची. पुन्हा एक ओळख. संध्या परत आली होती, पण तिचं परतणं हे सन्मानानं नव्हतं, अपराधाच्या सावलीतून होतं. ती विशालच्या घरी राहत होती, पण न पत्नी म्हणून, न सून म्हणून, फक्त ईशानची आई म्हणून. घरात तिच्यासाठी कोणतंही माफ केलं गेल्याचं हसू नव्हतं. सासू तिला बघायची टाळायची, शेजारी कुजबुजायचे, आणि विशाल, तो फक्त मुलासाठी शांत राहिला होता. ती दिवस रात्र घरात स्वयंपाक करत, मुलाला शाळेत सोडत आणि संध्याकाळी एका अनाथाश्रमात कामाला जात असे. तिथल्या मुलांमध्ये तिला स्वतःचा प्रतिबिंब दिसायचं, आईविना लहान झालेलं दुःख. त्यांच्यासाठी ती सर्वस्व देऊ लागली. तिची सेवा, तिचं शांत वागणं आणि तिचा खोटा नसलेला पश्चात्ताप हळूहळू समाजात बदल घडवू लागला. ईशान मोठा होतो. ईशान आता बारा वर्षांचा झाला होता. हुशार, समंजस आणि थोडा गंभीर. त्याने आईला पुन्हा स्वीकारलं होतं, पण त्याच्या डोळ्यांत एक प्रश्न कायम असायचा, आई, तू गेली होतीस का? एक दिवस तो तिला थेट विचारतो, आई, खरं सांग, तू मला सोडून का गेली होतीस? संध्या गप्प बसते. तो पुन्हा विचारतो, माझी काही चूक होती का? त्या क्षणी संध्या त्याला घट्ट मिठी मारते. डोळ्यांतून पाणी थांबत नाही. ईशान, तुझी काहीही चूक नव्हती. चूक फक्त माझी होती. मी एक वाईट निर्णय घेतला, कारण मी खूप कमकुवत होते. मला वाटत होतं मी प्रेम शोधते, पण मी स्वतःपासूनच दूर चालले होते. आणि त्यात तुला गमावलं. हे मला आयुष्यभर टोचतं. ईशान फक्त तिच्या कुशीत शांत होऊन राहतो. सामाजिक स्वीकार. संध्याने तिच्या संस्थेच्या मदतीने स्त्री स्वराज्य नावाचा एक उपक्रम सुरू केला, जिथे महिलांना त्यांच्या चुका, भूतकाळ आणि पश्चात्ताप न लपवता पुनर्नवा जीवन जगण्यासाठी मदत केली जात होती.
ती व्याख्याने द्यायला लागली. तिच्या बोलण्यात गिल्ट नव्हता, पण जबाबदारी होती. एका मोठ्या सभेमध्ये तिला बोलावलं गेलं. अनेक लोक, समाजसेवक, पत्रकार, विद्यार्थी उपस्थित होते. ती स्टेजवर उभी राहिली. शांत, पण ठाम आवाजात ती म्हणाली, मी एक आई आहे, जी स्वतःच्या चुकीनं स्वतःच्या मुलाला एकटं सोडलं. मी एक बायको आहे, जी पतीचं प्रेम शोधता शोधता दुसऱ्या वाटेवर गेली. पण मी अजूनही एक माणूस आहे, जो चुका मान्य करतो, सुधारतो आणि इतरांना त्या चुका करू नयेत यासाठी जगतो. तुम्ही मला माफ कराल की नाही, ते महत्त्वाचं नाही, पण माझ्या मुलाच्या डोळ्यांत जेव्हा मला पुन्हा आई म्हणून स्थान मिळालं, तेव्हा मला वाटलं, माझं पुनर्जन्म झालं आहे. सभागृह शांत होतं आणि टाळ्यांचा गजर सुरू झाला. विशालचं मौन तुटतं. त्या रात्री विशालने तिला विचारलं, का केलंस ते सगळं? ती म्हणाली, मी प्रेम शोधत होते विशाल, पण तो केवळ भावनिक भुकेचा भास होता. मला तुझं प्रेम वाटायचं नाही, पण तू प्रत्येक पद्धतीनं जबाबदार होतास. आणि मी, मी माझं अस्तित्व शोधत होते, पण चुकीच्या मार्गानं. विशाल काही वेळ गप राहिला, मग म्हणाला, संध्या, मी तुला आजपर्यंत माफ केलं नव्हतं, पण ईशानच्या डोळ्यांतली तुझी जागा बघून मी आज पहिल्यांदा विचार करतोय, माझं प्रेम जर खरोखर असतं, तर मी तुला परत येऊ दिलं नसतं. दोघं शांत होऊन एकमेकांकडे बघत बसले. कुठेच प्रेमाचं मोठं प्रदर्शन नव्हतं, पण समजूत होती. आणि तीच खरं नातं टिकवते. शेवटी, संध्या आता समाजासाठी काम करते, ईशानसाठी जगते आणि स्वतःसाठी शिकते. तिची चूक ती लपवत नाही, कारण तिचा पश्चात्ताप तिची ताकद बनलाय. ती एकदा एका मुलीला म्हणते, प्रेमाला स्वातंत्र्य लागतं, पण जबाबदारी देखील. नातं जर तुमचं अस्तित्व खाऊ लागलं, तर संवाद करा, पलायन नको. कारण काही मोहांचे क्षण संपूर्ण आयुष्याला कुरतडून टाकतात. एकांश.